आज आपण चर्चा करणार आहोत Ganeshotsav 2025च्या निमित्ताने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी गणरायाकडे काही खास प्रार्थना केल्या, ज्यात त्यांनी Thackeray बंधूंना मिश्किलपणाने टोमणा सुद्धा मारला. दोघा भावांना गणरायाने सुदबुद्धी द्यावी अशी प्रार्थना केली. याचबरोबर त्यांनी व्यक्त केलेल्या भावना, त्यांच्या शुभेच्छा आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर लादलेल्या 50% टॅरिफवर त्यांनी मांडलेल्या विचारांवर चर्चा करणार आहोत. यासोबतच महाराष्ट्राने या आव्हानाला तोंड देण्यासाठी सुरू केलेल्या War Room आणि आत्मनिर्भर भारताच्या दिशेने केलेल्या प्रयत्नांबद्दलही जाणून घेणार आहोत. चला मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. जेव्हापासून Thackeray बंधू मराठी अस्मितेसाठी एकत्र आले आहेत तेव्हापासून राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. दोघा भावांचा जनाधार महाराष्ट्रात उत्कृष्ट आहे, वरतून ठाकरे ब्रँडची पावर. परंतु यंदाच्या गणेश उत्सवाच्या निमित्ताने एक खास आणि लक्षवेधी घटना घडली आहे. ती म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray पक्षाचे नेते Uddhav Thackeray आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख Raj Thackeray यांचे एकत्र येणे. दोन्ही Thackeray बंधूंनी एकामेकांच्या निवासस्थानी भेट देऊन Ganpati Bappa चे दर्शन घेतले. ही भेट आगामी बीएमसी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीयदृष्ट्या महत्त्वाची मानली जात आहे. यावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अतिशय मिश्किल आणि टोमणा मारणारी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, दोघे भाऊ एकत्र आले आहे, आता फक्त गणरायाने त्यांना एकत्र काम करण्याची सद्बुद्धी द्यावी. या विधानाने राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली आहे. फडणवीसांचे हे वक्तव्य Thackeray बंधूंच्या एकतेला टोमणा मारणारे असून यामुळे महाराष्ट्रातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. Raj Thackeray यांनी यापूर्वी एका सभेत सांगितले होते की महाराष्ट्र कोणत्याही राजकारणापेक्षा मोठा आहे. जे बाळासाहेब ठाकरेंना जमलं नाही ते Devendra Fadnavis यांनी करून दाखवलं. यावरून Thackeray बंधू आणि फडणवीस यांच्यातील समन्वय सुद्धा दिसून येते. परंतु Uddhav Thackeray आणि फडणवीस यांच्यात अजून सुद्धा राजकीय वैर्य आहे हे सर्वश्रुत आहे. महाराष्ट्रात गणेश उत्सवाची धूम जोरात सुरू आहे. यंदा गणेश उत्सवाला राज्य सरकारने जागतिक उत्सवाचा दर्जा दिल्याने उत्साह दुप्पट झाला आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या मुंबईतील वर्षा या शासकीय निवासस्थानी गणरायाचे आगमन मोठ्या भक्तिभावाने झाले. फडणवीस यांनी आपल्या कुटुंबासह विधिवत Ganpati Bappa ची प्राणप्रतिष्ठा केली. यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधत गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. मी जगभरातील गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. गणराया हा आपला विघ्नहर्ता आहे. तो आपल्या देशावर आणि राज्यावर येणारी सर्व संकटे दूर करो आणि प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण करो अशी मी प्रार्थना करतो, असे मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणाले. त्यांनी पुढे सांगितले की गणेशोत्सव हा सुख, समाधान, आरोग्य आणि ऐश्वर्याचा उत्सव आहे. या उत्सवातून समाजात एकता आणि बंधुभाव वाढावा अशी त्यांची इच्छा आहे.
यंदा गणेश उत्सवात मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळत आहे. मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूरसह राज्यभरातील गणेश मंडळांनी भव्य मंडप सजवले असून लाखो भाविक गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी रस्त्यावर उतरले आहेत. या गर्दीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने कशी तयारी केली आहे याबाबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणाले, यंदा गणेश उत्सवात गर्दी खूप मोठ्या प्रमाणात आहे. पोलीस युनिट, स्थानिक प्रशासन आणि गणेश मंडळासोबत आम्ही SOP म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर निश्चित केले आहेत. मोठ्या मंडळांसोबत रिहर्सल झाल्या असून सुरक्षेच्या दृष्टीने सर्वतोपरी काळजी घेतली जात आहे. मुख्यमंत्र्यांनी यावेळी भाविकांना आवाहन केले की ते शांततेने आणि नियमांनुसार उत्सव साजरा करावेत, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही. यंदा गणेश उत्सवाला जागतिक उत्सवाचा दर्जा मिळाल्याने प्रशासनाने रस्ते, वाहतूक व्यवस्था, स्वच्छता आणि सुरक्षेच्या दृष्टीने विशेष उपाययोजना केल्या आहेत. गणेश उत्सवाच्या शुभेच्छांबरोबरच मुख्यमंत्र्यांनी एका जागतिक आव्हानावरही आपले मत मांडले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतातून आयात होणाऱ्या वस्तूंवर 50% टॅरिफ लादले आहे. या निर्णयामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. मात्र मुख्यमंत्री फडणवीस यांनी याबाबत आशावादी दृष्टिकोन मांडला. ते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या Atmanirbhar Bharat या आवाहनाला जनतेने जन आंदोलन म्हणून स्वीकारले आहे. जेव्हा एक मार्ग बंद होतो तेव्हा दुसरे मार्ग उघडतात. आम्ही या टॅरिफच्या आवाहनाला संधीत रूपांतर करू. यासाठी महाराष्ट्र सरकारने एक विशेष वॉर रूम स्थापन केली आहे. या वॉर रूमचा उद्देश जागतिक बाजारपेठेत नव्या संधी शोधणे, उत्पादन खर्च कमी करणे आणि व्यापार वाढवणे हा आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की आम्ही 900 सुधारणांचे लक्ष ठेवले आहे. यामुळे आपण उत्पादन खर्च कमी करून नव्या बाजारपेठा मिळवू शकतो. या वॉर रूममुळे महाराष्ट्रातील उद्योगांना जागतिक स्पर्धेत टिकण्यासाठी आणि वाढण्यासाठी मदत होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आत्मनिर्भर भारताच्या संकल्पनेचेही कौतुक केले. ते म्हणाले, पंतप्रधानांनी दिलेल्या स्वदेशी आणि आत्मनिर्भरतेच्या आवाहनाला महाराष्ट्रातील जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. यामुळे आपण या आव्हानांना सामोरे जाऊ शकू. यावेळी त्यांनी ऑपरेशन सिंदूरचा उल्लेख करत स्वदेशी उत्पादनांना प्रोत्साहन देण्याचे आवाहनही केले आहे. यंदा गणेश उत्सवाला विशेष उत्साह आहे, कारण यंदा पहिल्यांदाच या उत्सवाला राज्य सरकारने जागतिक उत्सवाचा दर्जा दिला आहे. मुंबईतील Lalbaugcha Raja, पुण्यातील दगडूशेठ गणपती, कोल्हापूरचा अंबाबाई मंदिरातील गणपती यांसारख्या प्रसिद्ध मंडळांमध्ये भाविकांची मोठी गर्दी दिसत आहे. याशिवाय ग्रामीण भागातही छोट्या मोठ्या मंडळांनी उत्सवाला रंगत आणली आहे.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी यावेळी गणेश उत्सवाच्या सांस्कृतिक आणि सामाजिक महत्वावरही प्रकाश टाकला. ते म्हणाले, गणेश उत्सव हा केवळ धार्मिक उत्सव नाही, तर सामाजिक एकतेचा आणि सांस्कृतिक वारशाचा उत्सव आहे. यातून आपण सर्वांनी एकामेकांना जोडण्याचा आणि समाजात सकारात्मक बदल घडण्याचा प्रयत्न करायला हवा. Ganeshotsav 2025 हा महाराष्ट्रासाठी केवळ धार्मिक उत्सवच नाही, तर तो सामाजिक, राजकीय आणि आर्थिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचा आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी गणेश भक्तांना दिलेल्या शुभेच्छांमधून त्यांचा सर्वसमावेशक दृष्टिकोन दिसून आला. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर त्यांनी व्यक्त केलेली भावना आणि ट्रम्प यांच्या टॅरिफला संधी म्हणून पाहण्याचा त्यांचा आत्मविश्वास यामुळे महाराष्ट्रातील जनतेला एक नवी प्रेरणा मिळाली आहे. वॉर रूम सारख्या उपाययोजनांमुळे महाराष्ट्र जागतिक आव्हानांना सामोरे जाण्यासाठी सज्ज आहे. गणरायाच्या आशीर्वादाने महाराष्ट्र आणि भारत नव्या उंचीवर पोहोचो, हीच खरी गणेश उत्सवाची भावना आहे. आपण सर्वांनी मिळून आत्मनिर्भर भारताचे स्वप्न साकार करूया आणि Ganpati Bappa च्या कृपेने सुख, समृद्धी आणि शांतता प्राप्त करूया. बाकी तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुम्हाला काय वाटतं? ठाकरे बंधूंवर मारलेला टोमणा हा बरोबर होता की चुकीचा? फडणवीस यांनी ज्या प्रकारे ठाकरे बंधूंना सद्बुद्धी द्यावी अशी प्रार्थना केली आहे, हे थोडंफार जास्त होऊन गेलं तुम्हाला वाटत नाही का? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.